नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, 38वी पुणे मॅरेथॉन, इंटरनॅशनल मॅरेथॉन 1 डिसेंबरला आयोजित करण्यात आलेली आहे. सणस मैदान ते सिंहगड रोड वापिस पुन्हा सणस मैदान अशी ही स्पर्धा आहे. या सणस इंटरनॅशनल मॅरेथॉनच्या 38व्या इंटरनॅशनल मॅरेथॉनची माहिती घेण्यासाठी आता आपण मॅरेथॉन भवनला आलेलो आहोत. या ठिकाणी जे प्रमुख आहेत अभय छाजेड, त्याचप्रमाणे रवींद्र वैकर यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि या संपूर्ण मॅरेथॉनची माहिती त्यांच्याकडनं घेणार आहोत.
आमचा प्रयत्न असा, अगोदरच्या काळात मंडळं असायची स्वागत करायला, परंतु रनिंग कल्चर एवढं वाढलेलं आहे पुणे शहरामध्ये की जे बिलकुल नव्हतं ते आता इतकं मोठ्या प्रमाणात वाढलं आहे की त्याचा फायदा हा आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे.
नमूद करायचं मी एक पॉईंट विसरलो की ते ज्यांना कॉमरेड्स मॅरेथॉन पळायची आहे, जी साऊथ आफ्रिकेमध्ये एक अल्ट्रा रन असते 90 किलोमीटरची, तर त्याच्यासाठी फुल मॅरेथॉन तुम्हाला 4 तास 50 मिनिटामध्ये पळतो पुणे मॅरेथॉन. तो त्याचा एक ओंकार पराडकर म्हणून एक मुलगा आहे, तो गेले 5 वर्ष पुण्याची फुल मॅरेथॉन पळतो. ते दोघं जण त्याचं नेतृत्व करणार त्या कॉमरेड्स पेसर. हो, हां.
आपण ही टुर्नामेंट हे पण घेऊ शकतात, म्हणजे जी लोक सहभागी होत नाहीत त्यांच्या दृष्टीने हा एक महत्त्वाचा आहे. जशी रोहननी सांगितलं, डॉक्टरांची टीम ही वाटतं तो एक अत्यंत उत्तम पद्धतीचा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो आणि पहाटे 3 वाजता ही रेस सुरू होणार आहे. त्यामुळे टायमिंग हे थोडंसं अगोदर 12च्या ऐवजी 3 आपण ते केलं. मी अभय छाजेड, पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन ट्रस्टचं ट्रस्टी. सातत्यानं गेले 38 वर्ष पुणे शहरामध्ये डिसेंबरचा पहिला आठवडा म्हटलं, पहिला रविवार म्हटलं की पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनची आठवण पुणेकरांना येते. खासदार सुरेश कलमाडींनी सुरू केलेली ही मॅरेथॉन अव्याहतपणे पुण्याच्या रस्त्यावर त्या ठिकाणी धावत आहे. यावर्षी देखील ती पहाटे 3 वाजता सुरू होणार आहे. सणस स्पोर्ट्स ग्राउंडच्या आतून ही स्पर्धा सुरू होणार आहे आणि नांदेड सिटीपर्यंत फुल मॅरेथॉन जाणार आहे. नांदेड सिटीवरनं पुन्हा ती सणस बोर्ड ग्राउंडला येणार आहे. 21 किलोमीटरचा हा एक लूप आहे. पुन्हा एक दुसरा लूप घेऊन पुणे जी फुल मॅरेथॉन ती संपणार आहे. हाफ मॅरेथॉन एक लूप घेऊन संपणार आहे. 10 किलोमीटरची संतोष हॉलच्या अलीकडे संपणार आहे, तर 5 किलोमीटर ही पर्वती जलकेंद्राच्या समोरच्या बाजूला जाऊन येणार आहे. 3 किलोमीटर दांडेकर पुलावर येणार. तर अशा प्रकारचा सिंहगड रस्त्यावर ही मॅरेथॉन सातत्यानं त्या ठिकाणी गेली 4-5 वर्ष चालू आहे आणि पहाटे 3 वाजता सुरू झाल्यानंतर सकाळी 6:30, 3:30 वाजता हाफ मॅरेथॉन, सकाळी 6:30 वाजता 10 किलोमीटर, मग 7 वाजता 5 किलोमीटर, नंतर व्हीलचेअर या स्पर्धा त्या ठिकाणी सुटणार. या वर्षीचं मॅरेथॉनचं वैशिष्ट्य म्हणजे हे फ्लॅगशिप मॅरेथॉन आहे. पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनच्या कॅलेंडरमध्ये पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनचा समावेश झालेला आहे. 2 वर्षापासून या पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन पळणाऱ्या स्पर्धकांचं टायमिंग हे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनसाठी देखील कन्सिडर केलं जातं आहे. त्यामुळे आता ह्या सगळ्या आंतरराष्ट्रीय खेळाडूंच्या दृष्टीनं किंवा आपल्या नवोदित खेळाडूंच्या दृष्टीनं देखील ही चांगली बाब आहे. आपण उत्तमपणे त्या ठिकाणी रूटवरची व्यवस्था करत असतो. त्या रूटवर पाणी, ड्रिंक्स, फ्रूट्स याची खूप चांगल्या प्रकारची व्यवस्था केली जाते. डॉक्टरांची एक उत्तम टीम डॉक्टर जगतापांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करते आणि 2 कार्डियक ॲम्ब्युलन्सेस आहेत, काही ॲम्ब्युलन्सेस आहेत आणि प्रत्येक 1 किलोमीटरच्या अंतरावर डॉक्टरांची टीम असणार आहे. त्यामुळे पळणाऱ्या धावपटूंना एक सिक्युरिटी निर्माण करण्याच्या दृष्टीने त्याचा फायदा होतो. सायकलिंगचे ग्रुप देखील, 3 सायकलिंगचे ग्रुप हे नवोदित खेळाडूंना स्पर्धा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं मदत करत असतात. पेसरचा एक त्या ठिकाणी ग्रुप आहे. तर ह्या अशा प्रकारच्या वेगवेगळ्या संकल्पना आपण हे राबवलेल्या आहेत. एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटी ही ह्या मॅरेथॉनची थीम आहे आणि आपण यावेळेस बांबूचं पदक हे प्रत्येक पार्टिसिपेंटला देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. या स्पर्धा यशस्वी करण्यामध्ये माननीय आमचे जे डायरेक्टर आहेत सुमंत वाईकर, रोहन मोरे जे जॉईंट डायरेक्टर आहेत, त्यांनी त्याच पद्धतीनं गुरबंस कौर यांनी विशेष प्रयत्न या सगळ्या मॅरेथॉन यशस्वी करण्याच्या दृष्टीने घेतलेले आहेत. यावर्षीचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आपण पुणेकरांची मॅरेथॉन म्हणतो, पण पुणेकरांच्या या मॅरेथॉन सुरू झाल्यानंतर एक रनिंग कल्चर पुणे शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी सुरू झालेलं आणि ते केवळ इथे नाही तर देशभरामध्ये हे रनिंग कल्चर होतं आहे. तर जवळजवळ 20 रनिंग ग्रुप्स जे आहेत ते रनिंग ग्रुप्स आम्हाला सहभागी होतात, ते त्यांचे मेंबर्स इथे सहभागी होतात आहे. पण ते ऑर्गनायझरच्या रूपमध्ये देखील वेगवेगळे 20 पॉईंट्सवर असणार आहे आणि आपण आपला प्रयत्न आहे की जास्तीत जास्त पुण्यातल्या वेगवेगळ्या घटकांची याच्यामध्ये कशा पद्धतीनं समावेश व्हावा या दृष्टीने प्रयत्न करत आहोत.
नमस्कार, मी सुमंत वायकर आपणाशी संवाद साधतो आहे. या येत्या रविवारी 1 डिसेंबरला पुण्यामध्ये 38वे मॅरेथॉन, इंटरनॅशनल मॅरेथॉन होत आहे. या मॅरेथॉनचा रेस डायरेक्टर म्हणून गेले 6 वर्ष मी काम करत आहे. त्याच्या अगोदर पहिल्या मॅरेथॉनपासून मी विविध विभागात काम केलेला एक कार्यकर्ता आहे आणि ही अतिशय महत्त्वाची मॅरेथॉन संपूर्ण देशात मानली जाते. ह्याला प्रीमियर मॅरेथॉन असं म्हटलं जातं. या मॅरेथॉनचं जे वैशिष्ट्य आहे की यामध्ये परदेशातील जास्तीत जास्त खेळाडू दरवर्षी भाग घेतात. यावर्षी 70 खेळाडू भाग घेणार आहेत आणि एकूण 8000 स्त्री पुरुष धावपटू वेगवेगळ्या म्हणजे 21 किलोमीटर असेल, 42 किलोमीटर असेल, 10 किलोमीटर, 5 किलोमीटर या विभागात भाग घेतील. तसेच साधारण 40 ते 50 व्हीलचेअरचे खेळाडू पण भाग घेतील. या स्पर्धेची संपूर्ण तांत्रिक व्यवस्था माझे सहकारी श्री वसंत गोखले आणि मी हे आम्ही पाहत असतो आणि ती व्यवस्था संपूर्ण आम्ही पूर्ण केलेली आहे. आपला जो ट्रॅक आहे हा एम सर्टिफाईड आहे, जो वर्ल्ड ॲथलेटिक्स जे आहे संस्था त्यांची एक ही विषय यांची ब्रँच आहे. त्यांनी आपला हा मार्ग संपूर्ण 2 वर्षापूर्वी मोजलेला आहे आणि तो योग्य आहे असं सर्टिफिकेशन केलेलं आहे. यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे फक्त मागच्या वर्षी आपली ग्राउंडच्या बाहेरनं रेस सोडणार होतो, ती यावर्षी ग्राउंडमधनं आपण सोडणार आहोत. त्यामुळं 395 मीटर आपण स्टार्ट आतनं घेत आहोत आणि त्याप्रमाणेच आपण टर्निंग पॉईंटचा अंतर आपण ते त्यामध्ये ॲडजस्ट केलेलं आहे. या स्पर्धेसाठी तांत्रिकदृष्ट्या महत्त्वाचं म्हणजे पिण्याचं पाणी आणि इतर ग्लुकोज वॉटर असेल, फळं असतील, खजूर असेल, मीठ असेल, हे धावपटूंसाठी आवश्यक गोष्टी त्या आम्ही पुरवतो. प्रत्येक 5 किलोमीटर 2.5 किलोमीटरला feeding point, sponging point, water point आपण ठेवलेले आहेत आणि प्रत्येक किलोमीटरला ॲम्ब्युलन्स, डॉक्टरांची पूर्ण व्यवस्था, जवळजवळ 400 वैद्यकीय 150 वैद्यकीय अधिकारी आणि 250 वैद्यकीय कर्मचारी या टीममध्ये आहेत. डॉक्टर राजेंद्र जगताप त्याचं काम बघत आहेत. तसेच पुणे जिल्हा हौशी ॲथलेटिक्स संघटनेचे 50 राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पंच या स्पर्धेसाठी उपलब्ध झालेले आहेत. स्पर्धेचे जे आपण मॅन्युअल रिझल्ट्स म्हणतो, जे ग्राह्य धरले जातात आंतरराष्ट्रीय नियमानुसार, त्याची व्यवस्था आपण केलेली आहे. वसंत गोखले आमच्या टेक्निकल डायरेक्टर हे ती जबाबदारी पार पाडत आहेत. म्हणजे स्टार्टिंग पॉईंटला सुरुवातीच्या प्रारंभ रेषेवरचे पंच असतील, प्रत्येक टर्निंग पॉईंटवरचे पंच असतील, रूटवरचे पंच असतील की जे प्रत्येक खेळाडूचा नंबर नोट करून घेतील आणि त्याच्यावर अंतिम निकाल तयार करतील. या स्पर्धेसाठी आपल्याला पुणे महानगरपालिकेतर्फे 35 लाखाची कॅश प्राइजेस देण्यात येतात दरवर्षी, ती पण यावर्षीप्रमाणे देण्यात येतील. पुणे पोलिसांचं संपूर्ण सहकार्य, ट्रॅफिक ब्रँच आणि बंदोबस्त हे पहाटे 2 ते सकाळी 9पर्यंत आपल्याला लाभणार आहे. त्यामुळे खेळाडूंची संपूर्ण आपण सुरक्षितता जपलेली आहे. आणि सिंहगड रस्त्याचा एक भाग म्हणजे पुणे ते सिंहगड ही जी अर्धी बाजू आहे ती संपूर्ण यावेळेस आपण क्लोज करणार आहोत पहाटे 2पासून सकाळी 10पर्यंत. त्याची पण व्यवस्था पोलिसांतर्फे करण्यात आलेली आहे. आणि अशा रीतीने खेळाडूंचं फिडिंग पॉईंट असेल, स्पंजिंग पॉईंट असेल, त्यांचे मेडिकल सपोर्ट असेल, त्यांना इतर सगळे सपोर्ट आहे ते आपण देत आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली दरवर्षी पण टायमिंग सिस्टीम जी आहे इलेक्ट्रॉनिक, ती पण आपण कार्यरत करत आहोत. प्रारंभापासून आपल्या नांदेड सिटीमध्ये टर्निंग पॉईंट असतील किंवा 5 किलोमीटर 10 किलोमीटरचे टर्निंग पॉईंट असतील, तेथे ते या मॅट्स सेन्सर लावले जातात आणि त्या त्या प्रत्येक सेन्सॉरमध्ये तिथनं गेलेल्या खेळाडूची नोंद केली जाते, कारण प्रत्येक बीब नंबरच्या मागे त्याला एक इलेक्ट्रॉनिक चिप बसवलेली असते. अशा रीतीने इलेक्ट्रॉनिक टायमिंग सिस्टीम आणि मॅन्युअल टायमिंग सिस्टीम पंचाचं या दोन्हीचा मेळ घालून याचे अंतिम निकाल तयार केले जातात. यावर्षी दरवर्षीप्रमाणेच पुणेकरांचा मोठा प्रतिसाद मिळेल आणि ही स्पर्धा यशस्वी होईल. सर्व मी स्पर्धकांना विनंती करतो की त्यांनी आपलं जे टायमिंग आहे, म्हणजे पहिली स्पर्धा 3 वाजता सुटेल फुल मॅरेथॉन, हाफ मॅरेथॉन 3:30ला सुटेल, 10 किलोमीटरची 6 वाजता सुटेल आणि 5 किलोमीटरची 6:45ला सुटेल. तर ह्या स्पर्धेच्या पूर्वी सर्व खेळाडूंनी अर्धा तास सणस मैदान येथे रिपोर्टिंग करायचं आहे. त्यानुसार मग आपल्या स्पर्धेचा कार्यक्रम यशस्वी होऊ शकतो. या स्पर्धेमध्ये बक्षीस समारंभाच्या दिवशी ट्रॉफी बांबू सोसायटी ऑफ इंडियातर्फे आपण एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटी आपला हे जो घोषवाक्य आहे त्यासाठी त्याच्या अनुसरण बांबूच्या आपण ट्रॉफी विजेत्यांना देणार आहोत आणि हे एन्व्हायरमेंटल आपण ही रेस करतो याचं हे द्योतक आहे. तसेच बायसिकल आपण जास्तीत जास्त पायलटिंगसाठी वापरणार आहोत. 50 लोकांची टीम आहे. ॲडव्होकेट सम्राट रावते याच्या नेतृत्वाखाली ही सायकोहेल्थ म्हणून नावाची एक पुण्यातली संस्था आहे, ते काम करणार आहे. ते शेवटच्या धावपटूला हे मैदानात आणून सोडण्यापर्यंत ही जबाबदारी गेल्या 3 वर्ष पार पडत आहेत. त्यांचा पण सपोर्ट राहील. अशा रीतीने ही मॅरेथॉन येत्या रविवारी यशस्वी होईल असा मला ठाम विश्वास आहे. आणि पुणेकर प्रेक्षक या सर्व धावपटूंचं कौतुक करण्यासाठी पहाटे या मार्गावर उभे राहतील असं वाटतं, नेहमी उभे राहतातच. मी सगळ्यांना या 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 प्रसंगाने सगळ्यांना आमंत्रित करतो आणि सर्व खेळाडूंना आपण शुभेच्छा द्याव्यात अशी विनंती करतो. धन्यवाद.